आमच्या आझाद कॉलनीत जय सोशल फाउंडेशनतर्फे जे काही काम चालू आहे स्वच्छतेचं वगैरे, सागर भोसले सर अत्यंत उत्कृष्ट काम करत आहेत. त्यांना उदयन महाराजांची साथ आहे आणि उदयन महाराजांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या कॉलनीतर्फे त्यांना पूर्ण शुभेच्छा.
माननीय छत्रपती श्री उदयनराजे भोसले यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आता फाउंडेशनतर्फे आझाद कॉलनीमध्ये एक स्वच्छता मोहीम महाराजांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आले आहे. त्याचं काम प्रगतीपथावर आहे. हा त्रिशंकू भाग आमचा इतके दिवस दुर्लक्षितच राहिलेला आहे. तरी यात भोसले साहेबांनी आता पुढाकार घेऊन इथले स्वच्छतेचे कामं चालू केलेले आहेत. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
माननीय श्री श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसासाठी हार्दिक शुभेच्छा. त्याचप्रमाणे जे फाउंडेशनचे अध्यक्ष श्री सागर भोसले सर यांनी महाराजांच्या वाढदिवसानिमित्त जो उपक्रम राबवत आहे स्वच्छता अभियानाचा, तो अत्यंत चांगला आहे आणि गेली 10 दिवसात ह्या त्रिशंकू भागातील ज्या बऱ्याचशा कॉलन्यांची साफसफाई झालेली आहे. त्याचप्रमाणे अजून महिनाभर ते हा उपक्रम राबवत आहेत आणि त्या ह्याच्यातून हा परिसर स्वच्छ करण्यामध्ये त्यांचा मोठा हातभार लागलेला आहे. त्यामुळे मी सागर भोसले सरांचे परत एकदा आभार मानतो आणि माननीय श्री श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना वाढदिवसाच्या परत एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी महेंद्र जाधव, गुरुकृपा कॉलनी, शाहूनगर येथे राहतो. आज जय सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून जे काम चाललं आहे त्याच्याबद्दल धन्यवाद. तसेच श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. त्यांच्यामार्फत हे जे काम चाललं आहे ते अतिशय छान आणि उपक्रम अतिशय चांगला आहे. अशा पद्धतीचं काम जर 3-4 महिन्यातनं राबवलं गेलं तर शाहूनगरवासियांना आनंद वाटेल आणि शाहूनगरवासीय कायम तुमच्या पाठीशी आहेत हे महाराज साहेबांनी ध्यानात ठेवावं. आज आता सागर भोसलेंविषयी मी बोलतो. सागर भोसले जय सोशल फाउंडेशन जे चालवतात ते अतिशय खूप छान असून चांगल्या पद्धतीचे उपक्रम राबवतात. अगदी नाला साफ करणे पासनं घरमालकांच्या घरामध्ये झालेली जी जे वाढ आहे तो कचरा सगळा ट्रॉलीतनं गोळा करून त्याची विल्हेवाट लावणे या सगळ्या गोष्टी जे करतात ते सागर भोसले सरांना आमच्या कायम शुभेच्छा असतील आणि आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. सागर भोसलेंनी ह्या एरियामध्ये जेव्हा नगरपालिकेचा वॉर्ड निर्माण होईल त्यावेळेस त्यांनी उमेदवारी जाहीर करावी अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद, thank you. पुन्हा एकदा महाराज साहेबांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. महेंद्र जाधव, शाहूनगर, सातारा.
नमस्कार, मी डॉक्टर चित्रा दाभोलकर. जय सोशल फाउंडेशनतर्फे शाहूनगर परिसरात चाललेल्या ह्या स्वच्छता मोहिमेच्या उपक्रमास मला खरोखरच पाठिंबा द्यावासा वाटतो. कारण हे आता मी गेल्या 2-3 वर्षात कित्येकदा पाहिलं आहे की ह्या फाउंडेशनतर्फे ह्या परिसरात स्वच्छता केली जाते आणि ही उत्स्फूर्तपणे केली जाते आणि त्याचा नक्कीच उपयोग हा रोगराई कमी करण्यास होतो. कारण आपल्याला माहिती आहे, जसं डेंग्यूचा प्रसार डासाने होतो, तसंच मलेरियाचा पण प्रसार डासाने होतो, चिकनगुनियाचा प्रसार डासाने होतो. अशा अनेक गोष्टी डासाने प्रसार होणाऱ्या आहेत. तर ह्या आजारांचा प्रतिबंध करण्यासाठी स्वच्छता मोहीम राबवणे हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती ह्या फाउंडेशनतर्फे चालवली जाते. त्यासाठी मी त्यांचे खूप धन्यवाद मानते.
मी नितीन जोशी, राहणार शाहूनगर, गुरुकृपा कॉलनी. सागर भोसले प्रतिष्ठानामार्फत शाहूनगरची स्वच्छता मोहीम चालू आहे. तसेच उदयनराजे यांच्या वाढदिवसानिमित्त 2 फेब्रुवारी ते 24 फेब्रुवारी असं शाहूनगर स्वच्छता मोहीम चालू आहे. आमच्या कॉलनीमध्येही आज स्वच्छताची मोहीम चालू केलेली आहे. सागर भोसलेंच्या या कार्याबद्दल त्यांना शुभेच्छा. तसेच उदयनराजे भोसलेंना त्यांच्या 24 फेब्रुवारीच्या वाढदिवसाला पण शुभेच्छा. धन्यवाद.